क्वार्टर फायनलची लावली.
सुटला इटकीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. एकूण 8 गाड्या पळतात, 8 तासांना 8 गाड्या पळतायत. कोण होतो एक नंबरचा मानकरी? एक दुसरा एक बैल मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान कोण भटकवतोय? आड्याला बाजू आहे, आड्याला साहेब आहे. अतिशय सुंदर अशी डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली दोघांमध्ये. आड्याला होता पुरंदावडेकरांचा साहेबराव आणि पड्याला होता झरेकरांचा बाजीराव. लढत झाली दोघात, कोण झाला एक नंबरचा मानकरी? साथ लाभली पड्याला बाजीला. नातपुतेकरांचा देवा होता आणि आड्याला साहेबरावला होता कुरवलीकर देवेकरांचा डमरू. पड्याल मुश्रीफ आणि आड्याल प्रतीक. कुणी घेतला निकाल? शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह साहेबराव. सुंदर असं मैदान संपन्न झालं डोळ्याच्या उजेडात सूर्याच्या साक्षीनं. एक बैल पळून चालत नाही, जोडीदाराची साथ लागते. जसा आपला संसार या ठिकाणी सुरळीत चालायचा असेल तर या ठिकाणी जोडीदाराची साथ लागते, तसं या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रात आहे. एकटा पळून चालत नाही, जोडीदार.